नमस्कार नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत गदारोड विरोधकांचा हल्ला बोल नंदुरबार जिल्हा परिषदेच्या यहामोगी सभागृहात आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवार रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास सर्वसाधारण सभेला सुरुवात करण्यात आली जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली सभेची सुरुवात झाली या सर्वसाधारण सभेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यम सावंतकुमार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार उपाध्यक्ष सुहास नाईक बांधकाम सभापती हेमलता शितोडे सभापती शंकर पाडवी संगीता गावित उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे यांच्यासह जिल्हा परिषदेचे सदस्य तसेच विभागप्रमुख उपस्थित होते या सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषद सदस्यांना उशिरानं इतिवृत्त प्राप्त झाल्याच्या विषयावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये बराच काळ वाद झाले या वादानंतर विरोधकांनी त्याग केला सभा समाप्तीपर्यंत एक ते विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले होते विरोधकांच्या केलेल्या गोंधळावर जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे के केटेन न्यूज नेटवर्क नंदुरबार त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्यापर्यंत अजंडा पोचलेला नाही आहे तर आपण अजंडा हा मागे त्यांना जो दिला होता तो त्यांना भेटला नाही अशी मागे सुद्धा तक्रार होती त्याच्यासाठी आपण या टायमाने त्यांना पोस्टाने पोचवलेला होता त्याच्यानंतर त्यांचं निवेदन भेटलं की आमच्यापर्यंत अजेंडा पोचला नाही तर आपण बाय हँड त्यांचं घरापर्यंत अजंडा पोचवलेला आहे पण जसं त्यांनी सभागृहामध्ये येऊन बघितलं की आपली संख्या नाही तर काहीतरी गोंधळ घालायचा आणि त्यांच्या वरिष्ठांसारखं त्यांनीसुद्धा या ठिकाणी गोंधळ घालायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे हिचकवायचं त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही त्या ठिकाणी आमचे सदस्य बोलत होते आणि त्यांनी गोंधळ घालायचं या ठिकाणी सुरुवात केली होती विरोधी पक्षवाल्यांनी आणि त्याच्यासाठी काहीतरी गोंधळ घालायचा आणि विकास कामं होऊ नाही द्यायचे याचा एकमेव उद्देश घेऊन ते या सभागृहामध्ये आले होते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या ठिकाणी आपल्या इथे किती पाऊस होतो आहे छानशैली घाट आहे त्याच्यामध्ये सुद्धा दरड या ठिकाणी कोसळलेली आहे तर रस्ते आहे आरोग्य आहे शिक्षण आहे तर याचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्या त्याच्यासाठीच हे विषय अति महत्त्वाचे होते पण त्यांना विकास कामं या ठिकाणी होऊ नाही द्यायचे त्याच्यासाठी त्यांनी हा पाऊल उचलून काहीतरी वेगळं कारण दाखवून त्यांनी या ठिकाणी कामं होऊ नाही द्यायचे हा त्यांचं मूळ उद्देश आहे तो त्यांनी